असतात इडलीसाठी, आंबोळीसाठी, अप्पमसाठी, त्यामुळं मी हेच तांदूळ वापरते. तर तुम्ही कसे तांदूळ वापरतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अप्पम करण्यासाठी मी आता मोजून तांदूळ घेते. यासाठी मी 1.5 कप मेजरमेंटनं तांदूळ घेते. हा 1 कप, हा 1.5 कप. हे धुवून घेणार आहे आता मी. ह्यात पाणी घालून पूर्ण स्वच्छ असं दोनदा क्लीन करून घेणार आहे. त्यामुळं चिकटलेली घाण वगैरे तांदळाला असेल तर ते निघून जाते. यासाठी हे चोळून चोळून स्वच्छ धुवायचे आहेत असे. हे तांदूळ दोनदा धुवून काढलेले आहेत स्वच्छ. तर आता हे 6 तासासाठी झाकून ठेवायचे आहेत. झालेले आहेत आता तांदूळ आपण हे भिजवलेले काढायचे आहेत आणि मिक्सरला लावून घ्यायचे. ते असे भिजलेले आहेत छान, मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. तांदूळ आता भिजलेले थोडे थोडे करून मिक्सरला लावून घेणार आहे. यात अर्धा कप होईल एवढं पाणी घालणार आहे. मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला पीठ लावून घेतलेलं आहे तांदूळ भिजवलेले अप्पमचे. आता यातले एक पळी पीठ आपण गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे उकडून घ्यायचं आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, ह्याच्यात डब्बल पाणी घातलेलं आहे मी. आता ते सतत हलवून घट्ट करून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे. चांगलं पूर्ण आपण कुरडीच्या पिठासारखं मऊ करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. हे पीठ लगेच शिजतंय, एक 5 ते 10 मिनिटात शिजलेलं आहे. छान मऊ झालेलं आहे, लोण्यासारखा गोळा कुरडीच्या पिठासारखं झालेलं आहे. कुरडी पापडी आपण सालपापडी करतो त्या टाईप झालेलं आहे. आता हे शिजलेलं आहे पीठ, ते काढून घ्यायचं आपल्याला. हे आता गार झालेलं आहे, तर हे मी आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. थोडंसं कोमट आहे. पीठ हे आता गार झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप खोबरं घालायचं आहे ओलं, एक पळी पाणी घालायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. याला थोडं थोडं करत छोट्या अशा 4 पळ्या पाणी लागलेलं आहे, तर त्याशिवाय ते बारीक मिक्सरला होत नाही. खोबरं त्यात मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व ह्या पिठात मिक्स करून ठेवायचं आहे.
शिजवतानासुद्धा डबल पाणी घालायला लागते. डबल तिबल घातलं तरी चालते, पण पीठ लगेच शिजते, त्याला वेळ लागत नाही. हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व काढून मिक्सरमधलं. हे पीठ आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी त्याच्या गाठी पूर्ण काढलेल्या आहेत. अगदी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असं ईस्ट मिळतं बाजारात, तर ईस्ट आपण एक चतुर्थांश चमचा घ्यायचा आहे आणि ते टाकायचं आहे. नंतर हे हलवून घ्यायचं थोडंसं. त्याच्यानंतर 2 चमचे साखर घ्यायचे. एक चतुर्थांश कप आहे त्याच्यापेक्षा निम्मे म्हणजे 2 चमचे साखर होते, तर ती साखर त्यात घालायची आहे. त्याच्यामुळं त्याला गोडसरपणा येतो, तर त्यासाठी ते घालायचं आहे. आणि ईस्टसुद्धा छान त्यात मिक्स होते, त्यामुळे ईस्टलासुद्धा मदत होते की साखरेमुळं ते एकजीव होतं आणि अप्पमला कलर चांगला येतो, त्यामुळे साखर घालावी लागते. तर केरळमध्ये असाच प्रकारे अप्पम केले जातात. तर तुमच्या इथे कसे करतात ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा पद्धतीने हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि रात्रभर भिजत घालायचं आहे. चांगल्या गरम कापड, सुती कापडामध्ये ते घातलं की चांगलं फुगून वर येते, दुसऱ्या दिवशी करायला सोपं जाते. हे जेवढं आहे त्याच्या दुप्पट पीठ फुगून वर यायला पाहिजे, तरच ते चांगलं फुगलं म्हणायचं. तर अशा पद्धतीने साखर ही विरघळली जाईल ह्यासाठी आपण हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि रात्रभरासाठी एका सुती कापडात घालून ठेवायचं आहे. हे आता झाकून ठेवायचं आहे पीठ आणि असं गरम कापडात, कॉटनच्या कापडामध्ये घालून गरम ठिकाणी ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवणार आहे मी आता. अप्पमचं पीठ आपण रात्रभर भिजत घातलं होतं कपड्यामध्ये, ते आता आपण काढायचं आहे. आता हे फर्मेंट झाले का पाहू. तर फुगून वर आलेलं आहे, खूप छान फर्मेंट झालेलं आहे. तुम्हाला दिसते हे वरती फुगून आलेलं आहे. तर आपण आता हे हलवून बघायचं, छान फर्मेंट झालेलं आहे.
आता याला जास्त न हलवता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तवा मी गॅसवर ठेवलेला आहे, तर त्याच्यावर आता हे पीठ घालून घ्यायचं आहे. थोडंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. जेवढं आपल्याला मोठं केलं तर ते अप्पम व्यवस्थित होत नाही, त्यामुळे थोडंच घालायचं आहे. झाकून ठेवायचं आहे एक 2-3 मिनटासाठी. आता हे भाजलं का पाहू. एक 2-3 मिनटं झालेले आहेत, खालून चांगलं भाजलेलं आहे. तर त्याच्यावर मी आता थोडंसं तेल सोडते. अशा प्रकारे मस्त कलर आलेला आहे. हा कलर साखरेमुळे येतो आणि आप्पम आपलं छान होतं. थोडंसं तेल सोडायचं आहे. आपण तूपसुद्धा सोडू शकता. अजून एक 2-3 मिनटासाठी मी झाकून ठेवते. झाकण काढते तर पाहू, आपले अप्पम छान भाजलेले आहे. दोन्हीकडनं असे छान भाजून घ्यायचे. आता सर्व करण्यासाठी काढत आहे. खूप छान अप्पम झालेले आहे आणि चटणी देखील खूप छान. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.